आलेले आहेत, पण आम्ही अचानक त्यांना इथं पाचारण केलं सरांनी सांगितल्यामुळे, त्यामुळे मी झोटिंग सरांना अशी विनंती करते की त्यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. आमची संस्था जी आहे सगळ्यांच्या सहकार्यातून उभी आहे, आपण सगळे जाणतोच. सगळ्यांचा आस्थेचा विषय बाबासाहेब आहे आणि बाबासाहेबांच्या नावानेच प्रत्येक माणूस इथे जो आपलं पाऊल टाकतो तो बाबासाहेबांच्या श्रद्धेमुळे येतो आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतं की संस्थेत मी काहीतरी करावं आणि त्याच उद्देशाने या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी
जीवने
जीवने सर आलेले आहेत, तर त्यांचं स्वागत.
या शाळेचे विद्यार्थी आहेत.
हा, या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि ही शाळा जी आहे माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यामधूनच तुम्ही जे वैभव बघता ते माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यामधूनच होत आहे. असंच तुमचं वारंवार सहकार्य मिळावं आणि पूर्ण शाळा Milind multipurpose, Milind Marathi primary, Milind English primary सगळ्यांना पूर्वीचं वैभव यावं अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून करतो. सतत तुमचं सहकार्य लाभावं अशा प्रकारची अपेक्षा करून मिलिंद मराठी प्रायमरीकडून तुमचं हार्दिक स्वागत. त्यांची ओळख झाली, तिथे बसलेल्या होत्या, म्हणजे पॅरेंट्स आहेत की काय, पण त्या म्हटल्या की मी झोटिंग सरांची बहीण आहे. तर त्यांचं स्वागत मॅडम.
बाबासाहेब आंबेडकर यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आमचे शाळेचे प्रिन्सिपल टिळक सर यांचा मी खूप खूप आभार मानतो, का की त्यांनी मला इथं बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेस सेंटर खोलून दिलं. तसे माझ्या इथे औरंगाबादमध्ये 4-5 सेंटर आहेत, पण मला इथं शिकवायला जेवढा आनंद होतो कुठंच होत नाही. आणि आमचे खास मी शिकलो आमचे फॉरेनचे दादा, मोठे छोटे दादा, त्यांच्याकडे शिकलेलो आहे लहानपणी. मी दादाच्या तिथं जायचो, भीमसेन कांबळे दादाच्याकडे, तिथं शिकून मी इंटरनॅशनल लेवलपर्यंत गेलेलो आहे. आणि मी इथं इतकं आनंद होतो मला इथं वाटून की मला सर दिसले की खूप आनंद होतो. सरने मला इतके छान सेंटर चालू करून दिलं, CC कॅमेरे, टेबल, आमचे संदीप दाभाडे बँगलोरचे IAS officer, ते बी जे म्हणलं ते आम्हाला मदत करतात. ठाकूर साहेब तर मला वर्षामध्ये 4-5 मॅचला हमेशा स्पॉन्सरशिप करतात, त्यांचे बी मी उपकार विसरू शकत नाही सर ठाकूर साहेबाचे. आणि मी जेवढे टिळक सरचे, आमचे गोगले मॅडम जे आम्ही काकू बी म्हणतो, त्यांचे बी मी उपकार विसरू शकत नाही, का की मी बी इथं एक्समेन स्टुडंट आहे सर मी इथं. आणि सर मी एवढं सांगून माझं भाषण संपवतो. आणि सराच्या हाताने माझी विनंती आहे सर, आमचे मोठे दादा भीमसेन दादा, ठाकूर साहेब यांच्या हाताने उद्घाटन करा आणि मी इथं मुलं नॅशनल इंटरनॅशनलवर नेईल.
100% एवढं माझ्याकडं साहित्य आहे, लॅपटॉप आहे, वर्ल्डचे बुक्स आहेत, सगळं माझा स्टडी 30 वर्षाचा सगळं नॉलेज आहे. एवढं मी ग्रुपमध्ये आपल्या एक वर्षामध्ये मुलं नॅशनल खेळते ना 100%.
खेळोखेळी आशीर्वाद.
विश्ववंदनीय विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार आणि कार्याला मी प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी मिलिंद मराठी प्राथमिक शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेस सेंटर जे सुरू होत आहे, त्या चेस सेंटरच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवर आदरणीय ठाकूर साहेब, भीमसेनजी कांबळे साहेब, भास्कर सरोळे साहेब, जेवणे सर, चेसचे कोच सुदाम झोटिंग सर, वाघ मॅडम, उपस्थित सर्व पालक, घोरले मॅडम, सर्वप्रथम उद्घाटक या नात्यानं या चेस सेंटरचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
ए मुलांनो,
त्यानंतर समाजाच्या मोठ्या दिलदारपणावर शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून येत आहेत. आज बघा, जीवने सर आलेले आहेत. जीवने सरांच्या बहिणींचा जन्मदिवस आहे, त्याही आज या विश्वामध्ये हयात नाहीत, परंतु माझ्या बहिणीचा वाढदिवस सुद्धा मी काहीतरी मिनिंगफुली तो साजरा करेल म्हणून ते काल जवळजवळ 1000-1500चे झाडं घेऊन आले आणि मला इथं झाडं लावायचे आहेत. मी या शाळेमध्ये बागडलो, मोठा झालो आणि फार मोठ्या पदावरनं ते रिटायर पण झाले, बँकेमध्ये होते. त्यांचे भाऊ जीवने सर SBला प्राचार्य म्हणून होते. मी त्या फॅमिलीला बराचसा परिचित आहे, ते सगळे मला परिचित आहेत. परंतु दानपारमिता जी आहे ती जागृत झालेली माणसं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ठाकूर साहेबांनी सुद्धा फार मोठं मन लागतं या गोष्टी करण्यासाठी की माझ्या वतीनं हे 11,000 रुपये, 10,000 रुपये घ्या म्हणणं आणि मिलिंदसाठी जे काही प्रायमरीला दिलेले आहेत त्यांच्याबद्दल संस्थेच्या वतीनं या प्रशालेचा मुख्याध्यापक या नात्यानं मी सरांचा आभार व्यक्त करणार आहे.
हां, सरांनी मिलिंद मराठी प्रायमरीला दिलेली आहे.
आणि चेस प्रशिक्षक गेल्या 2 वर्षामध्ये इतके मेडल्स यायला सुरू झाले शाळेला की जिथंही स्पर्धा असेल तिथं मिलिंदची मुलं पोरं पहिले यायला सुरू झाले. एक फार मोठं कव्हरेज निर्माण झालेलं आहे याच्यामुळे, एक प्रॉस्पेक्ट निर्माण झालेलं आहे. आता मिलिंद आणि चेस असं येत्या कालखंडामध्ये समीकरण बनणार आहे. कुठेतरी ती सुरुवात व्हावी लागते आणि हे चेस सेंटर उभं राहण्यामध्ये आमचा तर सहभाग आहेच, आम्ही काही जास्तीचं करत नाही. बाबासाहेबांनी जे आहे इथं उपलब्ध करून दिलेलं ते फक्त आम्ही म्हणतो हे चालवा, पण हे चालू करण्यासाठी माझे विद्यार्थी अतिशय तन मन धनाने, संदीपजी दाभाडे म्हणून आहेत, काय लागेल ते त्यांनी आवाज द्यावा आणि त्यांनी ते करावं असं समीकरण झालेलं आहे. शाळेकडे फार मोठा काही पैसा राहिलेला नाही किंवा येत नाही शाळेकडे, परंतु अशा अडीअडचणीमधून सुद्धा ठाकूर साहेबांसारखी माणसं मदतीला धावून येतात आणि शाळा उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहणार आहे अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना करून या शाळेचे मुख्याध्यापक टिळक सर, घोबळे मॅडम म्हणजे आमची आईचे आहे. आम्ही लहानपणापासून मॅडमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे वाढलो. आता कॉलेज मिलिंद याच्यामध्ये पण मी शिकलो, माझं शिक्षण पण मिलिंद कॉलेज आर्ट्समध्ये झालं सगळं. पण हा जे चेसचा जे एक पार्ट होता, मला असं वाटतं की बाबासाहेबांना खूप आता आनंद होत असेल की बाबा हा काही माझे विद्यार्थी जे आहे जगामध्ये किंवा आता महाराष्ट्रामध्ये किंवा संभाजीनगरमध्ये या शहरामध्ये हे जे लहान लहान लेकरं आहेत यांना काहीतरी आपण हा कॉलेजचे पीपल एज्युकेशन सोसायटी मुंबईच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिला. आणि बाकी जे आमचे सर्व सिनियर जसं भीमसाहेब कांबळे सर आहे, अजून जे त्या सर्वांचे सहकार्याने आम्ही पुढे कदम कदम बोलते ना बढ़ाते चलो, असं आमचं जे हे आहे. पण ह्या शाळेतच आम्ही वाचलं आहे की ह्या शाळेमध्ये असं दिसलं मला की इथे जे शिक्षक घेतात, आता जे येणार बाहेरून येणारे विद्यार्थी आहे लहान, त्यांना जर काही येत नसेल म्हणजे बाकी शाळेमध्ये असं असतं की त्यांचा टेस्ट घेत जातो, तर त्यांचा टेस्ट घेतात की भाई त्यांना काही येतो की नाही येतो. पण इथे उलट आहे, इथे विद्यार्थ्याला काही येत नसेल, आता मॅडमनी बोर्डवर ते लिहिले वाचलं मी, तर त्याला प्रथम आम्ही म्हणजे हे देतो आणि त्याच्यानंतर तो बाहेर पडतो, ते तिथे इथून शिकून तो IAS IPS पर्यंत जातो. म्हणजे कोणी मोठे बिल्डर असतील, कोणी मोठे वकील असतील किंवा कोणी मोठे कलेक्टर असतील. मला माहीत आहे हा शाळेमधून खूप शिक्षण करून मंत्रालयामध्ये सेक्रेटरी लेवलला गेलेले विद्यार्थी बघितलेले आहे बाबासाहेबांच्या संस्थेमुळे, आणि ते आमचे चांगले मित्र आहे. त्याबद्दल मी कॉलेजच्या म्हणजे बाबासाहेबांनी जे वृक्ष लावलेला आहे, पीपलचा मोठा वृक्ष, हा संस्थाचा आज माझ्या हातून उद्घाटन झाला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि कॉलेजचे खूप आभार व्यक्त करतो की मला कुठे पण पुढच्या येत्या काळामध्ये काय पण जे माझ्याकडून जर फुलनी फुलची पाकळी जसं मी करत आला तर माझ्यावर तुम्ही कधी पण अर्ध्या रात्री माझ्यावर तुम्ही बोज टाका, मी कधी पण पाठीमागे राहणार नाही, हे आश्वासन देतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एज्युकेशन सोसायटीच्या नागसेनवन परिसरातील मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल आणि मिलिंद मराठी प्राथमिक शाळेमध्ये आज चेस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मुलांच्या भावनिक, बौद्धिक, शारीरिक सर्व विकासासाठी ही शाळा सातत्याने प्रयत्नशील राहते आणि म्हणून या ठिकाणी आज प्रशालेचे माजी विद्यार्थी सुदाम झोटिंग, त्याचबरोबर प्रशिक्षिका वाघ मॅडम यांनी या चेस सेंटरच्या उभारणीमध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी उपलब्ध त्यांनी करून दिलेली आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर ठाकूर साहेब, त्याचबरोबर भीमसेन कांबळे साहेब, भास्कर सरोदे साहेब असतील, जीवने सर असतील, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका घोबले मॅडम असतील, या सर्वांच्या सहकार्यामधून हे चेस सेंटर उत्तरोत्तर प्रगती करत राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेमध्ये मुलांना पाठवण्यामध्ये सुदाम झोटिंग सर हे सातत्याने प्रयत्नशील राहतात आणि आज त्यांनी या प्रशालेमधून राष्ट्रीय दर्जाचे चेस प्लेयर घडविण्याचा संकल्प केलेला आहे, म्हणून मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदनसुद्धा करतो. Thank you.
ये दादा, हे काय सर, बसा सर.
निर्माण होणार नाही. खूप मोठं कार्य.
हे मला सरनी करून दिलं पूर्ण. सरचा आणि प्रिन्सिपल मॅडमचा मी खूप आभार मानतो. Principal sir, Dabhade sir, Munna Borde sir, त्यांनी खूप मदत केली मला. CC कॅमेरे, टेबल सरनी केलं पूर्ण, कपाट दिलं सरनी मला. मला बँगलोरहून दाभाडे सरांनी 80,000चा लॅपटॉप पाठवला, शूटिंग ऑनलाईन क्लासेस घे. असे तुमच्यासारखे मोठे लोक मला खूप मदत करतात दादा.
खूप चांगला हा हे आहे.
आणि मी इथं मिलिंदच्या मुलाला फुकट शिकवतो दादा. मी त्यांच्याकडून चार्जेस घेत नाही एक रुपया.
फुकट शिकवायचं जटिंग भाई, तुम्ही आमच्याकडून घेतो बाबा, तो फीस काय पाहिजे असेल.
घेतात घेतात
हो हा ना.
या आपला एक ग्रुप फोटो त्या बॅनरपाशी घेऊ.
घेतात.
हा चला.
मॅडम, काय सांगणार आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत?
आजचा कार्यक्रम विशेष असा आहे, ही शाळा 2022मध्ये पुन्हा सुरू झाली माझी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने. आज जे तुम्ही शाळेचं वैभव बघताय हे माझी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने झालेलं आहे. मिलिंद मराठी प्रायमरी शाळा जी आहे 2022मध्ये सुरू झाली. बालवाडीचा वर्ग सुरू झाला. आत्ता तो जे आमच्याकडे विद्यार्थी बालवाडीला आलेले होती, आता इयत्ता तिसरीमध्ये ते आलेले आहे. म्हणजे आमची ही बॅच आलेली आहे आणि प्रत्येक मुलगा त्याची टेस्ट न घेता किंवा कसलीही चाचणी न घेता आला तसा मुलगा आम्ही विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिशन घेतो आणि मग त्याला शिकवण्याचं काम करत आहोत. हा बोर्ड लावूनच ठेवलेला आहे. आम्ही गुणवत्ता पाहून मुलांना प्रवेश देत नाही, तर प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक मुलांमध्ये गुणवत्ता निर्माण करतो. अशा पद्धतीचं कार्य इथे चालू आहे.
मॅडम सर चालले
यावर्षी माझी विद्यार्थ्या मागच्या वर्षी माझी विद्यार्थ्यांची मुलं माझ्या शाळेमध्ये आलेली
भैया, मॅडम
शाळेमध्ये
आहेत आणि त्याच माझी विद्यार्थ्यांनी जो प्रसार केला, जो प्रचार केला शाळेचा, मिलिंद मराठी प्रायमरीचा, त्यामुळे यावर्षी माझी विद्यार्थ्यांची मुलं आणि त्यांची शेजाऱ्यांची मुलं या शाळेमध्ये जवळजवळ 30 ॲडमिशन नवीन ॲडमिशन झालेली आहेत. आणि या शाळेचं पूर्वीचं वैभव पुन्हा प्राप्त व्हावं यासाठी माझे विद्यार्थी संदीप दाभाडे, जे आता सध्या बेंगलोरमध्ये आहेत, नुकतंच त्यांना फ्रान्समध्ये जायची संधी मिळालेली आहे आणि त्यांच्या सौजन्याने चेस सेंटर या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिक्षक जे आहेत हे विनामूल्य आमच्या विद्यार्थ्यांना शिकवतात. उद्देश हाच आहे की बाबासाहेबांच्या संस्थेतला प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रामध्ये चमकावा, नावारूपाला यावा, या उद्देशाने माझे विद्यार्थी या ठिकाणी सहकार्य करत आहेत.
माझे ते
आणि मिलिंद मराठी प्रायमरीला पुढच्या वर्षीही भरभरून प्रवेश व्हावेत यासाठी हे अदर ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे माझी विद्यार्थ्यांचे खरोखरच मी खूप आभार मानते. त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या सौजन्याने आज ही मिलिंद मराठी प्रायमरी शाळा उभी आहे. पुढे असंच आम्ही कार्य करत राहू अशा प्रकारचं आश्वासन मी तुम्हाला देते.
जनतेला काय आव्हान करणार मॅडम?
नागरिकांना काय आवाहन करणार इथे राहणाऱ्यांना, स्थानिक?
हा, नागरिकांना असं आवाहन करेल की शाळेकडे एक सकारात्मक दृष्टीने तुम्ही पाहाल तर शाळेचं पुनर्वैभव पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही. सर्व पालकांना मी अशी विनंती करेल किंवा आवाहन करेल की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश द्यावा आणि प्रगतीचा एक मार्ग बाबासाहेबांच्या विचारांनी आपण जर प्रेरित होऊन पुढे आलात तर नक्कीच तुमचे विद्यार्थी देखील पूर्ण जगभरामध्ये तुमचे विद्यार्थी जातील, तुमचे पाल्य जातील. अशा प्रकारचं एक गुणवत्तापूर्ण विद्यार्थी या ठिकाणाहून आम्ही निर्माण करत आहोत. तेव्हा सर्व पालकांना विनंती आहे, सर्व जनतेला विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने मिलिंद हायस्कूल असो, मिलिंद इंग्लिश प्रायमरी असो किंवा मिलिंद मराठी प्रायमरी असो, या शाळेमध्ये सर्व पालकांनी आपल्या पाल्यांना प्रवेश द्यावा असं मी आवाहन करते. धन्यवाद.